जिल्हाप्रमुख संतोष भोईर यांच्या आदेशाने खोपोली शहर शिवसैनिकांकडून तीव्र निषेध आंदोलन. खोपोली आमदार महेंद्र थोरवे यांच्या विरोधामध्ये चुकीच्या बातम्या प्रसारमाध्यमातून पसरवून बदनामी करण्याच्या उद्देशाने विरोधकांकडून कटकारस्थान सुरू आहे. विरोधकांना जशास तसे उत्तर देण्यासाठी व आमदार महेंद्र थोरवे यांची विरोधकांकडून राजकीय सुडबुद्धीने व जाणीवपूर्वक बदनामी करणाऱ्या विरोधकांवर कायदेशीर कारवाई करण्याच्या मागणीसाठी आपापल्या मतदारसंघातील पोलीस ठाण्यात शुक्रवार दिनांक 13 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता तमाम शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन संबंधितांवर कायदेशीर कारवाई करण्याबाबत निवेदन देण्याचे आदेश शिवसेना जिल्हाप्रमुख संतोष भोईर यांनी दिले होते. त्या आदेशाचे पालन करत आज खोपोली शहरातील शिवसेना नेते पंकज पाटील व शहर प्रमुख संदीप पाटील यांच्या नेतृत्वाखाली खोपोली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांना निवेदन देऊन निषेध करण्यात आला. यावेळी खोपोली शहर शिवसेनेचे नेते, पदाधिकारी, महिला कार्यकर्त्या व मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते.
मिट्टी में मिल जाएगा.
शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद.
ये राजू पुढे.
झाली.
सगळं झालं ना? झाली पुढे पुढे. निवेदन देतो, तुम्ही त्याचा फॉलोअप करावा आणि त्याच्यावर कारवाई
या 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 या.
तुम्ही पण तसं हे करा.
आम्ही आता इथं हे करतोय. खालापूरला तर पोलीस प्रशासनावर सुद्धा आहे.
मी लक्ष ठेवून आहोत सगळे याच्यावर. तसं काय झालं तर कारवाई होणार. खोटे जर बदनामी.
आमदार महेंद्र थोरवे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जिंदाबाद. अरे हमसे जो टकराएगा, मिट्टी में मिल जाएगा. अरे हमसे जो टकराएगा,
हम तुम्हारे साथ हैं.
महेंद्र थोरवे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
शिवसेना
जिंदाबाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय हो.
आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
शिवसेना.
मिट्टी में मिल जाएगा। महेंद्र थोरवे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। आमदार महेंद्र थोरवे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। आमदार महेंद्र थोरवे यांचा
माननीय आमदार श्री महेंद्र थोरवे यांच्या विरोधामध्ये खोट्या बातम्या पसरवून शिवसेना उबाठा गटाचे काही लोक सोशल मीडियावर खोट्या बातम्या पसरवत आहेत. त्याच्याने आमदार साहेबांची नाहक बदनामी होत आहे. ज्यांचा काही संबंध ना, वैयक्तिक भांडणं असतील तरी पण आमदारांच्या नावावर ते लोक टाकायचा प्रयत्न करतात. याच्याने त्यांना काही साध्य होणार नाही आहे. ह्या मतदारसंघातली जनता ही सुज्ञ आहे, सर्व सुशिक्षित आहेत, सगळ्यांना कळतं आहे का कोण खोट्या बातम्या पसरवतोय आणि कोण खोट्या बातम्या त्यांना पुढाकार देत आहे. परंतु आमचा सगळ्यांचा आमदार साहेबांना खूप विश्वास आहे, त्याच्यामुळे आम्ही सर्वजण आज पोलीस स्टेशनला आलेलो आहोत. त्या सदरचा जो गुन्हा घडलेला आहे त्याची व्यवस्थित तपासणी व्हावी आणि ज्यांनी खोट्या बातम्या पसरवल्या आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा अशी आमची सगळ्यांची मागणी आहे. आणि ती मागणी पूर्ण नाही झाली तर भविष्यात आम्ही मोठं आंदोलन उभं करू.
विजय हा निश्चित आहे. त्यामुळे अशा ज्या काही गोष्टी घडत आहेत त्या समोरच्यानी सुद्धा, जसं आपण म्हणतो एखादी वस्तू विकली जाते परंतु त्याला कुठल्याही प्रकारचे एक्सपायरी डेट नसते, त्याला कुठल्याही प्रकारचं GST नसते, अशा प्रकारचा जो माल येतो अशा प्रकारचा विरोधी पक्ष त्या ठिकाणी विकतोय. आणि आपण जे आहे ब्रँडेड माल आहे आणि मग ब्रँडेड मालचा हा म्हणजे नेहमी टिकाऊ आणि त्या ठिकाणी भविष्यात चालणारा असतो, असा माननीय आमदार साहेबांचं काम या ठिकाणी असल्यामुळं निश्चितप्रमाणे ते या ठिकाणी यशस्वी होतील. विरोधकांनी किती काय केलं तर त्यात कुठेही फरक पडत नाही. आपण मात्र सर्वांनी शांततेमध्ये त्याचा स्वीकार केला पाहिजे.
गोष्टीचं भांडवलच करायचं असतं. आमच्या आमदार साहेबांच्या कार्यालयामध्ये प्रत्येकजण प्रत्येक माणूस काही ना काही निमित्ताने कार्यालयात येतच असतो. आणि आमदारांचं तुम्ही या गेल्या 5 वर्षात काम बघत असाल तर प्रत्येक कामात आमदार अग्रेसर आहेत. की एवढ्या आजपर्यंत कुठल्या आमदार साहेबांनी कुठला निधी आणला नसेल तेवढ्या निधीच्या स्वरूपात लोकांची सेवा करण्यासाठी आमदार साहेब काम करत असतात. आता विरोधकांना काही छोटा काही जरी निमित्त असेल तर त्या निमित्ताचं भांडवल करून आमदार साहेबांवर टीका करत असतात. आता आमच्या ऑफिसमध्ये तुम्ही बघत असाल आमदार साहेबांच्या, तर प्रत्येक माणूस काही ना काही निमित्ताने काही काम करत असतो आणि ते आपले कार्यकर्ते म्हणून आपण बोलत असतो का हा माझा कार्यकर्ता आहे. तर त्या संदर्भात जर काही विरोधक टीका करत असेल तर त्यांचा आम्ही निषेध करतो.
आपल्या सर्वांना सोशल मीडियाच्या माध्यमातून मला वाटतं आतापर्यंत समजलं असेल की कर्जत तालुक्यातील नेरळ शहरामध्ये काही अंतर्गत वादामुळे एक वादविवाद घडला होता आणि त्याच्यामध्ये काहीही संबंध नसताना नेहमीप्रमाणे आपल्या सर्वांना माहिती आहे की आता विधानसभा गेल्या येत्या 2-3 महिन्यावर येऊन ठेपलेल्या आहेत. अनेक प्रकारचे खोटे आरोप, बिनबुडाचे आरोप सन्माननीय आमदार महेंद्र थोरवे साहेबांवर करण्यात येत आहेत. त्याच पद्धतीने ते नेरळचं प्रकरणही आमदार साहेबांवर अतिशय काय म्हणता येईल की ज्याला पुअर पद्धतीने शेकवण्याचा प्रयत्न केला, परंतु ज्यांना मारहाण झाली होती त्यांनी स्वतःच सांगितलं की याच्यात आमदार साहेबांचा काही संबंध नाही, आमच्यातला अंतर्गत वाद होता. परंतु असे अनेक गोष्टी मध्ये खालापूरलाही काही गोष्टी घडल्या, तिथंही मी तर म्हणेन की पोलीस प्रशासनावर आरोप केले गेले की तुम्ही पैसे देऊन आलात का, हे सगळं तुमच्या आमदार साहेबांच्या पद्धतीने चालतंय. तरी सुद्धा आमचे आमदार महेंद्र थोरवे साहेब अतिशय संयमी आहेत. अनेक
असे आरोप आमच्या आमदार साहेबांवर लावले गेलेले आहेत. आपण पाहिलं तर याही अगोदर बरेचसे आरोप आमदारांवर होत आलेले आहेत, पण आम्ही मित्रपक्ष असल्यामुळे आम्ही त्यांच्यावर काही बोललो नाही, कारण त्यांच्याकडे दुसरं काही बोलण्यासारखं नव्हतं म्हणून ते बोलत होते. पण आज विरोधक म्हणजे ठाकरे गटाचा जेव्हा आरोप होतो आणि तोही खोटा, आणि त्याच्यामुळे आता उद्या तुम्ही मित्रांच्या जे भांडणं आहेत त्याच्यावर सुद्धा आमदारांवर आरोप लावता, मग उद्या घरातल्या भांडणांवर, नवरा बायकोच्या भांडणांवर पण आमदारांवर आरोप लावाल का? म्हणून आम्ही आज हा पाऊल उचललेला आहे. आणि आज ज्या ठाकरे गटाच्या ज्या नेत्या आहेत सुषमा अंधारे यांना मी एवढंच सांगेन की तुम्ही वर्तमान बघा, भूतकाळात बघू नका, कारण वर्तमानवर तुम्हाला बोलू शकत नाही आहात, कारण फक्त आमदार साहेब विकास करत आहेत. भूतकाळ जर ठरवला बघायचा तर तुमचाही आम्ही बघू शकतो, कारण की तुम्ही या मतदारसंघामध्ये पहिल्यांदा येऊन हिंदू विरोधात किती बोललेला आहात ते आम्ही जगासमोर आणूया का? म्हणून तुम्ही तुमचं फक्त काम करा, आमच्या मतदारसंघावर लक्ष देऊ नका, असं मी तुम्हाला सांगते.
निश्चितच म्हणजे त्यांनी निश्चित त्याच्यावर कारवाई करावी. ज्यांनी कुणी सोशल मीडियावर ही बातमी पसरवली आहे, ज्यांनी कुणी हे व्हिडिओ फॉरवर्ड केले आहेत, त्याचा IT सेलकडनं त्यांनी फॉलोअप घेऊन त्याच्यावरती त्या पर्सनवर, एक व्यक्तीवर कारवाई करावी, हे आम्ही निवेदनात सादर केलेलं आहे आणि त्यांनी लवकरात लवकर कारवाई करावी.